महाविकास आघाडीचे नेतृत्व झाली आज आपण प्रचंड महाराष्ट्रामध्ये रुपांतरात जाती जातीचं राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी त्यांनी झुलवटाण्याचा कशा पद्धतीनं फायदा करून घ्यायचा या पद्धतीनं आतापर्यंत राजकारण चालू आहे लोकसभेमध्ये त्यांना दिसून आलं जारा। जारा। की कशा पद्धतीनं त्यांचा पराजय मोठ्या प्रमाणात झाला तो म्हणून हे मागच्या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये अनेक योजना त्यांनी फसव्या हो, योजना चालू केलेल्या आहेत आता योजनेचं नाव घेत नाही पण शेतकऱ्याचं मी सांगतो की आता मागच्या आठवड्यामध्ये कांदा निर्यात कराय आणि काही भागामध्ये गुजरात मध्ये कांदा निर्यात केली आणि अफगाणिस्तान मधनं कांदा आयात केल्याबरोबर मागच्या दोन दिवसामध्ये कांद्याचा भाव एक हजार रुपयांनी पडलेला अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या उद्योगपतीशी संलग्न शेतकरी असतील त्याच्याशी सल्लामत सल्ला करूनच त्यांनी शासनाचं धोरण ठरवतो की आयात काय करायचं आणि निर्यात काय करायचं आता कुणाकडे कर काय माल नाहीये पण साठा आहे व्यापाऱ्याकडे साठा आहे उद्योगपत्याकडे आहे पण त्यावेळेला त्यांनी काय करायचं आयातला परवानगी द्यायची जेणेकरून शेतकऱ्याचा भाव परवा आता घ्यावा आता सोलापूर जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडलाय काही ठिकाणी काल मारडी भागामध्ये एवढा पाऊस झाला त्या भागामध्ये कधी झाला नाही त्याची पंचनामे चालू करायचं नाही पंचनामे करताना नेहमी पंचनामे करायचं वरून आदेश द्यायचा की पंचनामे थांबवा आपल्याला था आपल्याला ह्या पद्धतीनं आपल्याला हे काम करायचं आणि इन्शुरन्स कंपन्याशी साठ लोट असतंय कुठल्या इन्शुरन्स कंपन्याला आपण पीक विम्याचं नियोजन करा कुठल्या पीक द्यायचं आणि त्यांनी पहिलाच ऍडजस्टमेंट करते की साहेब आम्ही ही पीक आणि पीक विमा मध्ये आम्ही घेत नाही मग कधी सोयाबीनचा ये प्रश्न येतो कधी उडदाचा प्रश्न येतो कधी तुरीचा प्रश्न येतो असे अनेक विषय त्यानंतर आदरणीय आडममास्तर मेत्रे साहेब आणि प्रणित याच्याबद्दल बोलतील मागच्या लोकसभेच्या वेळेला तुम्ही बघितलाय आठ महिन्यामध्ये घाई गडबडीत घाई कडवडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला आणि त्यांनाच कळेल नाही हे पुतळा किती हवामानानं किती हवाच्या प्रेशर पडला देशामध्ये आदर माझले आणि पंतप्रधानाला माफी मागावी लागली पर त्याच्यावर कारवाई करतो असे त्यांनी कधी शब्दांनी बोललेलं नाही आणि ह्या लोकांच्या जी विरोधी पक्ष भाजप सरकारच्या एकाही तोंडातनं शब्द केले नाही की आम्ही माफी मागतो माफी मागणारी माणसं खालचे चिल्लर आमदार होते पण प्रमुखांनी कधी माफी मागण्याचं काम केलेलं नाही बदलापूरची घटना घडली देशामध्ये एवढा मोठा उद्रेक झाला आम्हाला त्याच्याबद्दल समर्थन नाही करायचं पण त्यांनी ज्या पद्धतीने इन्काउंटर केले इन्काउंटर करून त्याला फाशी द्यावं या मताचे सगळं भारत आहे त्याबद्दल ता दोमत नाही पण इन कॉरिजची सिस्टम जर झाली युपीमध्ये सुरू आहे उद्या तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये धरून पकडून तुम्हाला पण इन्काउंटर करतील एवढं सांगतो आज शेतकऱ्याचं आपण आंदोलन करतो आपलं आंदोलन उग्र झालं तर तुम्हालाही जी पकडताना तुम्हाला इन्काउंटर करतील म्हणाला आपल्याला त्या गोष्टी अनेक समाजाचे आपलं आंदोलन चालू आहेत अनेक समाजाच्या जातीबद्दल त्यांच्या जातीच्या दाखल्याबद्दल सगळीकडे आता सगळ्या समाजाचं नाव घेत कधी कुणाला त्यांनी फक्त आश्वासन दिलं गळ्यात घोंगडं घातलं कधी भगवा घातला कधी के काय केलं कधी के काय केलं पण कधी केलं तर आपण हे एकी आपण असंच ठेवा येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव